झुंजार S C सदोतीस न्यूज उस्मानाबाद. दर्शक हो, आपण पाहत आहात एक मे दोन हजार पंचवीस रोजी आज या बस स्थानकाचे लोकार्पण होऊन सव्वीस दिवस झालेले आहेत. या इमारतीचे हे हाल झालेले आहेत आणि हे किती घातक आहेत हे आपण पाहत आहोत. आपल्या आरोग्यास घातक असलेल्या गुटखा हा गुटखा फरशीसारख्या खराब जा करू शकतो, तर आपले आतून शरीर किती खराब करू शकतो याचाही आपण विचार केला पाहिजे. आणि हो, रोखणारे कार्यालयीन कर्मचारी तोंडात गुटखा खाऊन कोपरे घाण करताना दिसून येतात. तर आपल्या बसस्थानकाचेही हेच हाल सव्वीस दिवसात झालेले आहेत. असे उस्मानाबाद धाराशिव शहरातील सर्व क्षेत्रातील सर्वच प्रशासकीय इमारती, शासकीय इमारती, कार्यालयीन इमारतीचे कोपरे असे रंगलेले दिसून येतात. तर यावरून उस्मानाबाद धाराशिव शहराचे आगार प्रमुख श्री भांगे साहेब व सह आगार प्रमुख कोमटवार यांनी या गोष्टीकडे महामंडळाची आपण पगार घेतो हे कर्तव्य देखील इमानदारीने व स्वच्छता व बस व्यवस्थापन कसे सुरळीत होईल याकडे पाहावे व अशा अस्वच्छतेकडे लक्ष देऊन काय सुधारणा करता येतील याकडे कर्मचाऱ्याच्या हेवेदावे आकस बुद्धी न ठेवता आपण सर्व एकत्र मिळून काम कसे करता येईल याकडे लक्ष द्यावे ही आपणास विनंती व आपले आभार मानावे की आपण सर्व गाड्या प्लॅटफॉर्मवर लावणे सुरू केलेले आहे आणि प्रवाशांना आसऱ्याखाली बसवलेले आहे. याबद्दल आपले शतशः धन्यवाद. आपण कामेही.